आणि थोड्याच वेळाने आपल्याला कीर्तन ऐकायचं आहे. कीर्तन ही आपल्या परंपरेतलं लोकशिक्षणाचं प्रमुख साधन मानलं गेलेलं आहे. म्हणजे जेव्हा पहिलं कीर्तन नामदेवांनी केलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आता दीप लावायचा आहे. ज्याने आता ते अभंग म्हणतात ते तुम्ही म्हणता, मला ते पाठ नाही, पण त्याचा अर्थ असा आहे की आपण हे अभंग करतो म्हणजे काय, तर प्रकाश निर्माण करतो, लोकांना जागृत करतोय, लोकांनी शिक्षणासाठी एकत्र यावं. साहित्य संमेलन असो की कीर्तन असो, त्याच्यामध्ये चालतं काय, तर हे लोकजागरच चालत असतो. त्यांच्या शब्दाला जास्त मान आहे, किंमत आहे, कारण त्याला एक सांस्कृतिक परंपरेचा वारसा आहे. आम्ही साहित्य संमेलन करतो, आम्ही बिना वारशाचे, त्यामुळं आमचं हे असंच ढकललं जातं. तुम्ही आलात की त्याला वजन येतं. आम्ही बोलत होतो तोच विषय. तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मला आशा आहे की किमान कीर्तनासाठी तरी गावकरी लोक जमतील. हे बघा, साहित्य संमेलन हे प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं आहे. हे असं नाही आहे की मी मगाशी सांगितलं की आम्हाला वारसा नाही, आम्ही प्रवाहाच्या बाजूने नाही वाहत, आम्ही काहीतरी नवं सांगू मागतो आणि जे नवं सांगू मागतात त्याला मिळणारा प्रतिसाद हा धीमात असतो. म्हणजे ज्या वेळेला एखादा वनवा पेटवायचा असतो त्यावेळेला एक चिंगारी सुरुवातीला जन्माला येते, ती चिंगारी जगली की वनवा पसरत असतो. ही चिंगारी जपण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. ह्याच्यातनं वणवा निर्माण व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. अशा काळामध्ये फारसा प्रतिसाद मिळणार नाही हे आम्हाला माहीत असतं. आम्ही लय वेळेला उगीच बारीक तोंड करतो, पण बारीक तोंड करण्यामध्ये आम्हाला हे माहीत असतं की हे प्रतिसाद असाच राहणार आहे. पण जे चार लोक जमतील त्या चार लोकांपर्यंत आपला संदेश प्रॉपरली गेला पाहिजे, योग्य पद्धतीने गेला पाहिजे. तुम्हाला सांगतो, पसाभर असून काही भागत नसतं. चार बियाणे कसदार असले ना तर ते पसावरच्या चार पट धान्य दाणे तयार करू शकतात. त्यामुळं कसदार दाणे जे आहे त्यांची जोपासना करणं हे साहित्य संमेलनाचं काम आहे. दादांनी खूप छान आढावा घेतला या संमेलनाचा. या संमेलनामध्ये हा पहिला प्रयोग, पहिल्यांदा प्रयोग होता जो इतर कोणत्याही संमेलनामध्ये कधीही झालेला नाही. तो ग्रामीण संमेलनातच होऊ शकतो. म्हणजे तो सांगलीला कुठं अखिल भारतीय साहित्य संमेलनात हा प्रयोग होऊ शकत नाही. पण आपण जी छोटी छोटी ग्रामीण साहित्य संमेलनं घेतो याच्यामध्ये हा बालशक्ती, किसान शक्ती आणि नारी शक्ती हे तीन सत्र जे होत आहेत महाराज, सामान्यपणे असं होतंय की लोक बोलतात, आता मी भाषण करायला लागलो, तुम्ही ऐकायला लागलेला. आम्ही हे उलट केलं, लोक बोलणार आहेत, आम्ही ऐकणार आहोत, आम्ही तुमच्यासारखंच कधी मध्ये बोलत राहणार आहोत. अशा पद्धतीची 3 सत्र झाली. लहान मुलांचं तर काय तुम्हाला सांगतो ना, शेवटच्या टप्प्यामध्ये बांध फुटला जे म्हणतो ना आपण, धो धो लेकरं समोर आली. सुरुवातीला येत नव्हती, बळच त्या हिला अमृताला उभं केलं की तू पहिली सुरुवात कर बाई, पण नंतर मुलं मोकळी झाली. महिलांचं संमेलन मी तुम्हा सगळ्यांना विनंती करेन, तुम्ही तर कधी ऐकलेलं नाही, परंतु आज मी त्यांच्यातला शिक्षक बघितला, शैलजा बरुरे मॅडम ह्या उत्तम शिक्षक आहेत. इतक्या छान पद्धतीनं त्यांनी प्रश्न उत्तर, कोडे, असं वेगवेगळ्या टेक्निक स्पर्धा असं करून त्यांनी जे विकसित केलं आणि एक भूमिका मुलांच्या पर्यंत, महिलांच्या पर्यंत पोहोचवली. मला ह्याचा मोठा अभिमान वाटतो की Ambajogai साहित्य परिषदेमध्ये खूप मोठी पोटेन्शियल असणारे लोक आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये शैलजा बरुरे ताई आहे. दादाबद्दल तर काय बोलावं, दादा स्वतःच कारभारी आहेत आमचे, त्यामुळं त्यांच्याबद्दल मी वेगळं बोलत नाही. परंतु ही तिलोत्तम आहे, त्या लहान मुलांशी जो डायलॉग तिनं घडवून आणला अप्रतिमच होता. हे संमेलन एका अर्थानं यशस्वी झालेलं आहे. ते या अर्थाने की या संमेलनामध्ये आम्ही नवीन प्रयोग केला आणि आम्हाला हा आत्मविश्वास आला की ये बात तो चलती है, हे चालणारी गोष्ट आहे की प्रत्येक संमेलनामध्ये बालशक्ती, नारी शक्ती आणि किसान शक्ती हे 3 कार्यक्रम आपण घेत राहायचे, म्हणजे मग आपलं योग्य पद्धतीनं चाललेलं आहोत. मला धाकधूक होती, तुम्हाला सांगतो, हे कसं होईल, होतंय का नाही, म्हणजे त्याच्यामध्ये जो कार्यक्रम घडून आणणार आहे त्याच्याही शक्तीचा परीक्षाच असते ती. परंतु तिन्ही सत्र म्हणजे 2 तर नक्कीच, तिसरं मीच घेतलं तर मी काय म्हणू, पण 2 सत्र तर नक्कीच यशस्वी झालेले आहेत. हे या संमेलनाची मोठी उपलब्धी आहे, ती कधीही विसरता येणार नाही. दुसरी एक गोष्ट सांगतो, योगायोग असतो बघा. आम्ही जेव्हा साहित्य संमेलन, Ambajogai साहित्य संमेलन सुरू केलं, पहिल्या संमेलनाचे अध्यक्ष रंगनाथ तिवारी होते. त्या संमेलनाचं उद्घाटन कुणी केलं? डॉक्टर द्वारकादास लोहिया पहिल्या संमेलनाचे आमचे उद्घाटक होते. त्यांचे त्यावेळेसचे फोटो माझ्याकडे आहेत.
आणि दुसऱ्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा होत्या प्राध्यापिका शैला लोहिया. दुसऱ्या संमेलनाची अध्यक्ष आई आणि दुसऱ्या ग्रामीण साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष मुलगा अनिकेत. हा दोन जो भाग आहे डबल, तर ते हे दोन्ही त्या लोकांनी केलेलं आहे. म्हणजे मायापुरतं तर असं आहे की मी डॉक्टर लोहियाचं बोर्ड धरूनच सामाजिक कामात आलो. म्हणजे माझं वाटोळं कुणी केलं तर ते डॉक्टर लोहियांनी केलेलं आहे. हां, पण मला त्याचा अभिमान आहे. तर हे संमेलन मगाशी 3 संकल्प सरांनी केले, त्याला थोडं इलॅबरेट करायला हवेत. पहिलं जे केलं त्यांनी सांगितलं, मगा अनिकेत नाही त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की हे लहान मुलांचं संमेलन घ्यायला पाहिजे. मी त्याला एक जोडून मुख्याध्यापक महोदयांना विनंती करू इच्छितो बरं का, दरवर्षी 23 ऑगस्टला तुम्ही फक्त आपल्या शाळेतल्या मुलांचं एक असं बालक शक्ती कार्यक्रम करा. तिलोत्तमाची येण्याची हमी मी देतो, तिलोत्तमा येईल त्या कार्यक्रमाला. दरवर्षी 23 तारीख तुमच्यासाठी बालक शक्ती दिन, त्या दिवशी आपण तो कार्यक्रम करू. त्याच्याच बरोबर ग्रामीण भागातल्या मुलांना, सिलेक्टेड मुलांना, प्रत्येक शाळेतून प्रातिनिधिक स्वरूपात 5 मुलं वगैरे असं त्या मुलांचं एक गॅदरिंग आपण साहित्य संमेलनाच्या रूपानं करणार आहोत. दुसरी गोष्ट आपण काय करणार आहोत, एक कविता ग्रंथ तयार करायचा प्रयत्न करणार आहोत. ग्रामीण भागामध्ये नवी, आता ती जी मुलगी होती ना, श्रावणी नाव ना तिचं, श्रावणी, अनिकेतनं त्या किस्सा सांगितला, मला जरा डाऊट आला त्याच्यातले यमक आणि हे बघून की कोणीतरी मोठ्या माणसाने लिहून दिलेली आहे आणि ही आपली म्हणते माझी म्हणून. तर मी तिला बाजूला बसून घेतलं आणि विषय दिला गाय, गायीवर कविता लिही. तुम्हाला सांगतो, 5 स्टँजाची, 5 कडवे असलेली कविता योग्य यमक वापरून त्या मुलीनं तिथं बसून लिहिली. हे कमाल आहे. आणि कितवीची आहे ती? 8वीची मुलगी, सोनाक्षी, सॉरी, सोनाक्षीनं ते काम केलं. ह्या प्रतिभा ग्रामीण भागामध्ये आहेत, ह्या शोधणे.